मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा क्रमांक 3साठी पुराव्यांच्या PDF बनवण्यासाठी कोणते फोटो लागणार, प्रत्येक मुद्द्यानुसार पुराव्याची यादी. नमस्कार. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा क्रमांक 2 सन 2025-26साठी प्रत्येक मुद्द्यानुसार आपल्याला फोटोची आवश्यकता आहे. मग ते कोणते फोटो असणं आवश्यक आहे हे या यादीतून आपल्याला लक्षात येणार आहे. त्यासाठी सर्वप्रथम SUNIL BOLE या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत. आता आपण मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा क्रमांक 3मध्ये एकूण 3 भाग आहेत. एक म्हणजे पायाभूत सुविधा, दुसरा मुद्दा म्हणजे शासन ध्येय धोरण अंमलबजावणी आणि तिसरा मुद्दा आहे शैक्षणिक संपादनूक. या प्रत्येक 3 मुद्द्यासाठी आपल्याला एकूण पहिल्या मुद्द्यासाठी पायाभूत सुविधेसाठी 13 PDF बनवावं लागणार आहेत. शासन ध्येय धोरण अंमलबजावणीसाठी 19 PDF बनवायचे आहेत आणि शैक्षणिक संपादनूक साठी 10 PDF बनवावं लागतील. या प्रत्येक PDFची साईज ही 2 MB पर्यंतच असणं आवश्यक आहे. त्यासाठी आपल्याला प्रत्येक मुद्द्यानुसार कोणते फोटो लागणार आहेत, PDF बनवण्यासाठी कोणते फोटो लागणार आहेत त्याची माहिती आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. पहिला मुद्दा आहे पायाभूत सुविधा. या पायाभूत सुविधेसाठी आपल्याला 38 गुण आहेत आणि त्यातील पहिला मुद्दा आहे वर्ग खोल्या, ग्रंथालय, प्रयोगशाळा आणि इतर खोल्या याबाबत आपल्याला फोटो खालील प्रकारचे. एक, वर्ग खोल्या, ग्रंथालय फोटो, देवघेव रजिस्टर, प्रयोगशाळा फोटो, प्रयोगांची इयत्तानिहाय यादी अशा प्रकारचे विविध फोटो एकत्रित करून आपल्याला एक PDF बनवायचे आहे. दुसरा मुद्दा आहे मुख्याध्यापक कार्यालय, कर्मचारी कक्ष, प्रशासकीय कार्यालय. यामध्ये मुख्याध्यापकांची स्वतंत्र वर्ग खोली, कर्मचाऱ्यांची स्वतंत्र वर्ग कक्ष आणि किंवा जर मुख्याध्यापक आणि कर्मचारी एकत्र बसत असतील तर ती एकत्रित व्यवस्थेचा फोटो अशा प्रकारचे आपल्याला PDF बनवायचे आहे. तिसरा मुद्दा आहे आरोग्यसेवा आणि व्यवस्थापन. यामध्ये डॉक्टर आरोग्य तपासणी करत असतानाचा फोटो, शाळेतील प्रथमोपचार पेटीचा फोटो किंवा एखाद्या विद्यार्थ्याला जखम झालेली असेल तर त्यानंतर प्रथमोपचार करत असतानाचा फोटो अशा प्रकारे 3 फोटोंचा एकत्रित आपल्याला PDF बनवायची आहे. चौथा मुद्दा आहे स्वच्छता सुरक्षितता विषयक स्थिती. यामध्ये आपल्या शाळेतील पिण्याची सुविधा, हँडवॉश स्टेशन, मुलामुलींसाठी स्वतंत्र स्वच्छतागृह, मुतारीचा फोटो, सॅनिटरी पॅड मशीन, उपलब्ध सॅनिटरी पॅड अशा प्रकारचे फोटो एकत्रित करून आपल्याला PDF बनवायचे आहे. पाचवा मुद्दा आहे शालेय फर्निचर निर्लेखन. यामध्ये शाळेमध्ये उपलब्ध जे फर्निचर आहे त्या फर्निचरचा फोटो, त्याचबरोबर शाळेमधून खराब झालेले जे साहित्य आहे त्या साहित्याचा निर्लेखनाचा ठरावाचा फोटो आपण या ठिकाणी अपलोड करू शकतो.
पुढचा मुद्दा आहे सहावा, सुरक्षा तरतुदी आणि आपत्ती व्यवस्थापन. अग्निशामक यंत्र, वाळूने भरलेल्या बादल्या, साथीचे रोग विषयक माहिती देणारे बॅनर, विद्यार्थी सुरक्षा प्रतिज्ञा फोटो अशा प्रकारचे आपल्याला फोटो एकत्रित करून PDF बनवायचे आहे. यानंतर सातवा मुद्दा आहे पर्यावरणपूरक शाळा. यामध्ये इको क्लब समिती यांचे अहवाल, समिती स्थापन केल्याचा फोटो, इको क्लब समितीचे अहवाल, कचरा व्यवस्थापन, rain water harvesting, solar panel photo अशा प्रकारे एकत्रित करून आपल्याला PDF बनवायची आहे. पुढचा मुद्दा आहे क्रीडांगण आणि क्रीडा सुविधा. यामध्ये खेळाचे साहित्य, आखलेली मैदाने फोटो यांची एकत्रित PDF बनवायची आहे. 9, ICT पायाभूत सुविधा. यामध्ये आपल्या शाळेमध्ये स्मार्ट TV, projector, संगणक, इंटरनेट, वायफाय सुविधा असेल किंवा ICT प्रयोगशाळा किंवा त्या संगणकाचा शिकवित असतानाचा, शिक्षक शिकवित असतानाचा फोटो अशा प्रकारचे फोटो एकत्रित करून आपल्याला नव्या मुद्द्यासाठी PDF बनवायचे आहे. 10वा मुद्दा आहे शैक्षणिक साधन सामुग्री. शिक्षकांनी तयार केलेली शैक्षणिक साहित्य, साधने किंवा शिकवताना संगणकाचा वापर, दृकश्राव्य साधने अशा प्रकारच्या एकत्रित फोटोंची PDF बनवायची आहे. 11वा मुद्दा आहे अडथळामुक्त वातावरण, शालेय आनंददायी वातावरण. यासाठी आपल्याला शाळेमध्ये जर ABL बाला उपक्रम असेल तर त्यांचे फोटो, शाळेतील बोलक्या भिंती, वर्ग सजावटीचे फोटो, संरक्षक भिंत, अध्ययन निष्पत्ती प्रथमदर्शनी भागात लावलेली असेल तर त्याचे फोटो किंवा वर्गात कला क्रीडा संगीत शिकवतानाचे फोटो आपल्याला या फोटोंची एकत्रित PDF बनवायची आहे. 12वा मुद्दा आहे स्वयंपाकगृह, सेंट्रल किचन शेड, परसबाग विकास उपयुक्तता. या अंतर्गत स्वयंपाकगृहाचा फोटो, धान्य साठवणुकीची जागा फोटो, परसबाग निर्मितीमध्ये पालकांचा सहभाग, सेंद्रिय शेती, आहारात भाजीपाल्यांचा वापर या सर्वांचा एकत्रित फोटोंची PDF बनवायची आहे. 13वा मुद्दा आहे विद्यार्थी लाभाच्या विविध योजनाबाबत केलेली जनजागृती. यामध्ये शाळेमध्ये जर लोकसेवा हमी बॅनर, विविध योजनांची माहिती देणारे बॅनर, माहितीचा अधिकाराचा बॅनर, शाळा संकेतकाचा फोटो अशा प्रकारचे विविध फोटो एकत्रित करून आपल्याला या 13व्या मुद्द्यासाठी PDF बनवायचे आहे. अशा प्रकारे पहिल्या पायाभूत सुविधेमध्ये एकूण 13 PDF बनवायचे आहेत. त्यासाठी लागणारे पुरावे आपण पाहिलेले आहात.
यानंतर दुसरा मुद्दा म्हणजे शासन ध्येय धोरण अंमलबजावणी. एकूण 19 PDF बनवायचे आहेत. यामध्ये 100 गुण मिळवणार आहेत आपण. यासाठी कोणकोणते पुरावे आणि कोणकोणते PDF बनवायचे आहेत त्या पाहूया. पहिला मुद्दा आहे आधार वैधता, सरळ प्रणाली उपयोग, माहिती अद्ययावतीकरण, युडायस प्रणालीवरील नोंदी, शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी छायाचित्र. यामध्ये आधार वैध रिपोर्ट, यासाठी आपण स्टुडंट पोर्टलवरील रिपोर्ट या टॅबमधील आधार वैधता मिसमॅचचा आपण फोटो देऊ शकतो. संच मान्यता फायनलाइज झाल्याचा फोटो, MDM नियमित भरल्याचा फोटो, यासाठी आपण MDM कॅलेंडरचा फोटो पुराव्यादाखल देऊ शकता. युडायस स्टुडंट पोर्टलवरील फोटो, आधार वैधता फोटो, अपार ID, पालकांचे संमतीपत्रक किंवा अपार IDंची एकत्रित यादी आपण या ठिकाणी आपलं फोटो पुराव्यादाखल देऊ शकतो. युडायस शिक्षक माहितीचा फोटो, युडायसमधील PGI indicator माहिती भरल्याचा फोटो, शिक्षक फोटो वर्गात शिक्षकांचे फोटो वर्गात लावायला सांगितले होते ते जर असतील तर त्यांचा या सर्व फोटोंचा एकत्रित आपल्याला PDF बनवायचे आहे. ती PDF आपल्याला 2 MBपर्यंतच बनवायची आहे. यानंतर दुसरा मुद्दा आहे महावाचन चळवळ, शालेय ग्रंथालय स्थिती, उपक्रम अनुपालन. यामध्ये महावाचन पोर्टलवर जे आपण फोटो अपलोड केलेले आहेत त्या महावाचन पोर्टलचा आपल्याला फोटो, ग्रंथालय किंवा पुस्तकांचा फोटो, पुस्तक यादी, विद्यार्थी शिक्षक पुस्तक वाचत असतानाचा फोटो, पुस्तक वाचलेले पुस्तक जे आहेत त्यांचे अभिप्राय नोंदवही, लोकसहभागातून शाळेला पुस्तक भेट दिलेले असेल तर त्यांचा फोटो आणि त्याचबरोबर आपण जे पुस्तकांची यादी करतो, पुस्तक नोंदवही, त्या पुस्तकाच्या नोंदवहीचा फोटो, अशा प्रकारे आपल्याला एकत्रित करून आपल्याला PDF बनवायचे आहे. यानंतर तिसरा मुद्दा आहे शासकीय कार्यक्रमातील सहभाग. यामध्ये विविध शिष्यवृत्ती वाटप रजिस्टर फोटो, परिपाठातील स्त्री समानता असणारे फोटो, आनंददायी शनिवार उपक्रमाची नोंदवही किंवा आनंददायी शनिवार दिवशी उपक्रम जे राबवले त्यांचे फोटो, मतदान प्रचारासाठी काढलेली प्रभात फेरीचा फोटो, तंबाखू मुक्त शाळा प्रमाणपत्राचा फोटो, त्या तंबाखूमुक्त शाळाची फाईल फोटो, स्काउट गाईड कबूल बोल उपक्रमाचे फोटो, प्रहरी गट स्थापन केला असेल तर त्याचा फोटो, अंमली पदार्थविरोधी मोहीम फोटो, प्रश्नपेढीचा NCERTकडून प्राप्त प्रश्नपेढी आहे त्या प्रश्नपेढीचा सराव करत असतानाचा फोटो, विविध उपक्रमातील फोटो, अशा प्रकारची एकत्रित PDF करून आपल्याला अपलोड करण्यासाठी तयार करून ठेवायची आहे. आणि PDF तयार केल्यानंतर त्या प्रत्येक PDFला आपण नाव दिलं पाहिजे, जेणेकरून आपल्याला ते अपलोड करायला सोपं जाईल. पुढील विषय आहे चौथा, समिती विविध स्तरावरील.
यामध्ये शिक्षक पालक संघ, माता पालक संघ, इतर महत्त्वाच्या समितींचे फोटो. यामध्ये शिक्षक पालक संघ, माता पालक संघ आता सध्या बंद झालेले असल्यामुळे आपण त्याऐवजी सखी सावित्रीचा महिला पालक तक्रार निवारण समिती, विद्यार्थी सुरक्षा समिती घेत असतानाचे फोटो, शाळा विकास आराखड्याचा फोटो आपण या ठिकाणी एकत्रित करून PDF बनवू शकता. पाचवा मुद्दा आहे शाळा व्यवस्थापन समिती सहभाग. यामध्ये शाळा व्यवस्थापन समितीच्या बैठकांचा फोटो, इतिवृत्तांचा फोटो, सदस्यांचे फोटो, भौतिक सुविधा गुणवत्ता वाढीसाठी लिहिलेले ठराव फोटो किंवा प्रत्यक्ष भौतिक सुविधा किंवा गुणवत्ता वाढीसाठी उपक्रम करत असतानाचे, राबवित असतानाचे फोटो, शाळेमध्ये आणखी काही नाविन्यपूर्ण उपक्रम असेल तर त्याचा फोटो आपल्याला या ठिकाणी एकत्रित करून PDF बनवायचे आहे. सहावा मुद्दा आहे विद्यार्थी सुरक्षा व सुरक्षिततेसंदर्भात शासन निर्णय. यामध्ये तक्रारपेटी अहवाल फोटो, सखी सावित्री समिती फोटो, CCTV photo, अभ्यागत नोंदवही फोटो, कर्मचारी चारित्र्य पडताळणी फोटो, विद्यार्थी सुरक्षा समितीचा फोटो किंवा त्यांच्या इतिवृत्तांचे फोटो आपल्याला या ठिकाणी सर्व फोटोंची एकत्रित PDF बनवायची आहे. सातवा मुद्दा आहे विद्यांजली पोर्टल CSR लोकसहभाग. यामध्ये विद्यांजली पोर्टलवर शाळेची नोंदणी केल्याचे स्क्रीनशॉट काढून आपण तो फोटो घेऊ शकतो. पोर्टलवर मागणी जी केली असेल त्या मागणीचा फोटो, साहित्य उपलब्धतेचा फोटो, जर आपण मागणी केल्यानंतर एखादं साहित्य मिळालं असेल तर त्या उपलब्धतेचा फोटो, भौतिक साहित्य लोकसहभागातून प्राप्त झाल्याचा फोटो, माजी विद्यार्थी संघ, माजी शिक्षक यांच्याकडून भौतिक सुविधा प्राप्त झाल्याचा फोटो, या सर्व फोटोंची आपल्याला एकत्रित PDF बनवायची आहे. आठवा मुद्दा आहे शासकीय यंत्रणेने सर्व माहिती अचूक व विहित वेळेत सादर करणे. यामध्ये आपण शाळेचे जावक रजिस्टर, आपण शिक्षक माहिती देण्यासाठी गेलेले जी नोंद करतो ते हालचाल रजिस्टर यांचा फोटो काढून आपण या ठिकाणी एकत्रित PDF बनवू शकता. नववा मुद्दा आहे पर्यावरण विषयक जनजागृती कार्यक्रम आरोग्य स्थिती. यामध्ये पर्यावरण विषयक जनजागृती कार्यक्रमाचे फोटो, हरित महाराष्ट्र समृद्ध महाराष्ट्र उपक्रमामध्ये सहभागी झाल्याचा फोटो, त्याचबरोबर अमृतवृक्ष मोबाईल ॲपवर वृक्ष लागवड किंवा संगोपनाचे फोटो आपण अपलोड केलेले असेल तर त्याचा फोटो, एक पेड माँ के नाम याचे रोपं लावतानाचा फोटो किंवा विद्यार्थ्यांना मिळालेले जे प्रमाणपत्र आहेत त्या प्रमाणपत्रांचा फोटो आपण या ठिकाणी अपलोड करू शकता, PDF बनवू शकता. यानंतर हा दहावा मुद्दा आहे विद्यार्थी अभिलेखाची नीटनेटके व अद्ययावतीकरण स्थिती. यामध्ये विद्यार्थी अभिलेखे, CC नोंदवही, विद्यार्थी संचयकीय फोटो यांचे एकत्रित आपण या फोटोंचे एकत्रित PDF बनवू शकता.
11वा मुद्दा आहे शालेय शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी यांची सेवाविषयक लाभ, अभिलेखे, अद्ययावतीकरण स्थिती, प्रशिक्षण. यामध्ये सेवाविषयक अभिलेखे, सेवा पुस्तकाचे एखादा फोटो असेल तर आपण त्या ठिकाणी अपलोड करू शकता. यानंतर उच्च अर्हता प्रमाणपत्र, शाळेतील शिक्षकांचे उच्च अर्हता प्रमाणपत्र, विद्यार्थी प्रगतीचे फोटो, प्रशिक्षणानंतर मिळालेले प्रमाणपत्र किंवा तज्ज्ञ मार्गदर्शक म्हणून काम केलं असेल तर त्याचे प्रमाणपत्र, कार्यमुक्तीचे फोटो आपल्याला या ठिकाणी अपलोड PDF बनवू शकता यांची. 12वा मुद्दा आहे शालेय दप्तरांच्या साहित्याचे वर्गीकरण, जतन, संवर्धन, अद्ययावतीकरण स्थिती. यामध्ये शालेय रेकॉर्डचा फोटो, कपाटाचा फोटो, फायलीवर लेबल लावला असेल तर त्यांचा फोटो यांचा एकत्रित PDF बनवायची आहे. 13वा मुद्दा आहे शालेय परिसराचे विद्यार्थी क्षमता विकासासाठी उपयोग. यासाठी आपण शालेय परिसराचा फोटो, शालेय परसबाग निर्मितीत विद्यार्थ्यांचा सहभाग त्याचा आपण फोटो काढून एकत्रित PDF बनवायचे आहे. 14वा मुद्दा आहे मागील 2 वर्षाच्या तुलनेत चालू शैक्षणिक वर्षात झालेली पटसंख्या वाढ, पटनोंदणी. यासाठी आपल्याला पटनोंदणी सर्वेक्षण, नवागतांचे स्वागत, गळती रजिस्टर, पटनोंद रजिस्टर या प्रकारच्या रेकॉर्डचा आपण फोटो काढून आपण PDF बनवू शकता. 15वा मुद्दा आहे रजेवर व रिक्त असलेल्या शिक्षक पदांचा कार्यभार विभागणी व अंमलबजावणी कशी करतात. या ठिकाणी 15वा मुद्दा कामकाज वाटणी, शिक्षक सहविचार सभा रजिस्टर, किरकोळ रजा फाईल फोटो, आपल्याला यांचे रजेच्या अर्जाचे फोटो असे एकत्रित आपण PDF बनवू शकतो. 16वा मुद्दा आहे केंद्र पुरस्कृत उल्हास नवभारत साक्षरता कार्यक्रम सहभाग अंमलबजावणी. यामध्ये असाक्षर सर्वेक्षण करत असतानाचा फोटो, या असाक्षर सर्वेक्षणाच्या फाईलचा फोटो, स्वयंसेवक टॅगिंग केला असेल तर त्या ऑनलाईन स्क्रीनशॉट काढून आपण त्याचा फोटो अपलोड करू PDF बनवू शकता. स्वयंसेवकामार्फत प्रत्यक्ष वर्ग घेतानाचे फोटो, अशा प्रकारे आपण विविध फोटो एकत्रित करून PDF बनवायचे आहे. 17वा मुद्दा आहे शाळा गुणवत्ता मूल्यांकन व आश्वासन आराखडा स्क्वॅप. यामध्ये शाळेची जी काही श्रेणी प्राप्त झालेली आहे त्या प्राप्त श्रेणीचा फोटो आपल्याला या ठिकाणी अपलोड PDF बनवायचे आहे. यासाठी सर्व 6 मुद्द्यांची एकत्रित फाईल बनवल्याचा फोटो किंवा एकत्रित गुणांची नोंद आपण एकत्रित कुठे केला असेल तर त्याचा फोटो आपण या ठिकाणी PDF बनवायचा आहे त्या फोटोचा. पुढचा 18वा मुद्दा आहे दिव्यांग विद्यार्थ्याबाबत. याबाबत शाळेमध्ये रॅम्प फोटो, कमोड चेअर, विशेष शिक्षकांचे मार्गदर्शन करत असतानाचे फोटो, दिव्यांग विद्यार्थ्यांना जे साहित्य मिळतं ते साहित्य देतानाचे फोटो, प्रशस्ती ॲपवर नोंदणी केल्याचा फोटो अशी एकत्रित आपल्याला PDF बनवायची आहे. 19वा मुद्दा आहे मुख्याध्यापक शिक्षक यांचे शैक्षणिक व प्रशासकीय नियोजन. यामध्ये शालेय कामकाज वाटणी, वार्षिक नियोजन, प्रत्येक वर्गाचे वार्षिक नियोजन, शिक्षकांनी काढलेले टाचन, लॉगबुक फोटो, शिक्षक सभा, प्रत्यक्ष शिक्षक सभा घेत असतानाचे फोटो आणि शिक्षक सभेचे रजिस्टर लिहिला असाल तर त्या रजिस्टरचे फोटो आपल्याला एकत्रित या सर्व फोटोंची PDF बनवायची आहे. अशा प्रकारे शासन ध्येय धोरण अंमलबजावणी यामध्ये 19 मुद्दे होते. या 19 प्रत्येक मुद्द्याला कोणकोणते फोटो आपल्याला आवश्यक आहेत त्याची आपण यादी पाहिलेली आहे. यानंतर तिसरा मुद्दा आहे शैक्षणिक संपादनूक. यामध्ये एकूण 10 PDF बनवायचे आहेत आणि यासाठी गुण आहेत 61. पहिला मुद्दा आहे विषयनिहाय विद्यार्थ्याची अध्ययन निष्पत्ती साध्यता. VSK पोर्टलवरील पॅटनुसार VSK पोर्टलवरील विषयनिहाय संपादन पातळी. यामध्ये पॅट महाराष्ट्र ॲपवरील विद्यार्थ्यांचे गुण अपलोड केल्याचे फोटो, इंग्रजी, गणित, मराठी विषयातील अध्ययनस्तर, प्रत्येक विषयानुसार अध्ययनस्तराचा असेल तर त्या अध्ययनस्तराचा फोटो आपल्याला आवश्यक आहे. दुसरा मुद्दा आहे इयत्ता 5वी आणि 8वी शिष्यवृत्ती लाभार्थी उत्तीर्ण विद्यार्थ्यांची माहिती. यामध्ये 5वी विद्यार्थी, 8वी विद्यार्थ्याचे 50% उत्तीर्ण झालेल्या आपल्याकडे जे गुणपत्रक असतील किंवा एकत्रित यादी असेल तर त्या यादीचा फोटो, शिष्यवृत्ती धारक विद्यार्थी असेल तर त्या विद्यार्थ्याचा गुणपत्रकाचा फोटो किंवा आवेदनपत्र, 40%पेक्षा वर्गातील एकूण विद्यार्थ्याच्या 40% विद्यार्थी परीक्षेसाठी बसविलेले असाल तर त्या आवेदनपत्राचा फोटो आपल्याला या ठिकाणी एकत्रित पुराव्यादाखल जोडू शकता. तिसरा मुद्दा आहे राज्य, राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय पातळीवरील विविध स्पर्धा परीक्षातील उत्तीर्ण विद्यार्थी संख्या, सांस्कृतिक क्षेत्रातील अतिउत्कृष्ट सादरीकरण, विद्यार्थ्यांच्या व्यक्तिमत्व विकासासाठी राबवलेले उपक्रम. यामध्ये राज्य, राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय पातळीवरील सांस्कृतिक कार्यक्रम, स्पर्धा सहभाग फोटो, व्यापारी क्षेत्राला भेट दिली, शेतीला भेट दिली, एखाद्या उद्योगाला भेट दिली असेल, करिअर मार्गदर्शन उपक्रमाचे फोटो, एखाद्या विद्यार्थ्याला समुपदेशकामार्फत समस्या निराकरणासाठी निराकरण करत असतानाचा फोटो, कौशल्य आधारित उपक्रम राबवले असेल तर त्याचे फोटो, संविधानाचे मूल्य आणि कर्तव्य आधारित उपक्रमाचा फोटो, अशा प्रकारे विविध फोटो आपण एकत्रित करून याची PDF बनवू शकता. चौथा मुद्दा आहे विद्यार्थ्यांच्या वैयक्तिक अध्ययनासाठी केलेले प्रयत्न तसेच शालेय स्तरावरील विविध स्पर्धांचे आयोजन. यामध्ये सांस्कृतिक स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा, वादविवाद स्पर्धा किंवा विविध उपक्रम असतील ते उपक्रमाचे स्पर्धा असतील त्या स्पर्धांचे फोटो, इन्स्पायर्ड अवॉर्ड फोटो, तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शनामध्ये सहभाग झाल्याचा फोटो, असे विविध फोटो एकत्रित करून आपल्याला PDF बनवायचे आहे. पाचवा मुद्दा आहे शालेय विद्यार्थी उपस्थिती. यामध्ये विद्यार्थी हजेरीचा फोटो, प्रत्यक्ष वर्गामध्ये विद्यार्थी उपस्थितीचा फोटो आपण एकत्रित करून PDF बनवू शकता. सहावा मुद्दा आहे ऐतिहासिक वास्तू जतन, वैज्ञानिक दृष्टिकोन, क्षेत्रभेट सहल. यामध्ये विज्ञान प्रदर्शनाला भेट, ऐतिहासिक वास्तूला भेट, क्षेत्रभेट असेल तर त्या क्षेत्रभेटीचे फोटो, सहलीचे फोटो आपण एकत्रित करून PDF बनवू शकता. सातवा मुद्दा आहे विद्यार्थ्यांच्या भाषाविषयक क्षमतांची स्थिती. निपुण महाराष्ट्राचे जे अभियान राबवलं होतं त्या अभियानाच्या अहवालाचे फोटो आपण या ठिकाणी पुराव्यादाखल जोडू शकतो. आठवा मुद्दा आहे क्रीडा क्षेत्रातील नैपुण्य. यामध्ये आपल्याला तालुका स्तर, जिल्हा स्तर, विभाग स्तर, राज्य स्तरावर विद्यार्थी जे सहभाग झालेले असतील त्या सहभागाचे फोटो आपल्याला या ठिकाणी नोंद फोटो हवेत. नववा मुद्दा आहे इयत्तानिहाय शाळेतील सर्व विद्यार्थ्यांची मागील वर्षातील अध्ययन संपादन पातळी स्तर. यामध्ये आपण वार्षिक निकाला, मागील वर्षाचे जे वार्षिक निकाल असेल त्याचे फोटो, त्याचबरोबर गळती रजिस्टर यांचा आपण एकत्रित पुराव्यादाखल फोटो PDF फोटोंची PDF बनवू शकता. दहावा मुद्दा आहे दिव्यांग कल्याण शिष्यवृत्ती, अल्पसंख्याक मॅट्रिक पूर्व शिष्यवृत्ती, कनिष्ठ महाविद्यालय विद्यार्थ्यांसाठी खुली गुणवत्ता शिष्यवृत्ती, विविध शिष्यवृत्ती, इतर मागास बहुजन कल्याण विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या योजना, बार्टी, सारथी, आदिवासी विकास इत्यादी शिष्यवृत्ती योजनांचा विद्यार्थ्यांना मिळालेला लाभ. यामध्ये पालक सभा फोटो, योजनांचा प्रथमदर्शनी फोटो, योजनानिहाय विद्यार्थी निवड यादीचा फोटो, सादर केलेले प्रस्ताव किंवा प्राप्त झालेली जी काही रक्कम किंवा लाभ असेल त्या लाभ वाटपाचे लाभ वाटप रजिस्टर फोटो, असे प्रकारे आपण विविध फोटो एकत्र करून आपण PDF बनवू शकता. मित्रांनो, आपण प्रत्येक मुद्द्यानुसार कोणकोणते पुराव्यादाखल फोटो आवश्यक आहे आणि त्या फोटोंची एकत्रित PDF बनवायची आहे, यासाठी मी तुम्हाला प्रत्येक मुद्द्यानुसार कोणकोणते फोटो आवश्यक आहेत ते सांगितलेलं आहे. धन्यवाद. पुन्हा एकदा आपण हा व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, आपल्या शिक्षक मित्रांना शेअर करा. धन्यवाद.